नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची आपण निरपेक्ष सेवा केली तर या दोन गोष्टी तुम्हाला आयुष्यात नक्की मिळणारच. एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही तर आपला हिरमोड होतो, पण स्वामी भक्ती वाया जात नाही हा, हे मात्र लक्षात ठेवा. त्याचे फळ उचित वेळी मिळणार म्हणजे मिळणारच. आपण केलेल्या साधनेची, नामस्मरणाची, प्रदक्षिणा, महाप्रसाद जे काही कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते. कारण प्रचितीविना भक्ती नाही, पण ती प्रचिती कधी द्यायची ते मात्र त्यांनी ठरवायचे असते. महाराज, मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही, हा विचार करणे अयोग्य होईल. त्यांनी तुमच्याकडून त्यांनी जप करून घेतला हे लक्षात घ्या. जितका वेळ जप केला तितका वेळ मन शांत राहिले, एका जागेवर बसायची सवय लागली, तितका वेळ सोशल मीडियावर उन्हाळक्या थांबल्या, चार सिगारेटी कमी ओढल्या गेल्या, लोकांच्या आयुष्यातील ढवळाढवळ कमी झाली. म्हणजे बघा ना, नामस्मरणाने कितीतरी गोष्टी साध्य झाल्या. आणि मित्रांनो, खरंच आहे, आपण जितकं स्वामींचं नामस्मरण करू, तुम्ही स्वामींचं करा, विठ्ठलाचं करा, तुम्ही देव कोणत्याही देवाचं, कोणत्याही भगवंताचं तुम्ही नामस्मरण करा, नामस्मरणात खूप अशी ताकद असते. नामस्मरणामुळे खूप फायदे होतात, खूप म्हणजे खूप. आणि नामस्मरण अशी एक गोष्ट आहे की ती आपण कुठेही आणि केव्हाही करू शकतो. नाही त्याला घरच पाहिजे, नाही त्याला देव्हाराच पाहिजे, किंवा नाही त्याला मंदिरच पाहिजे, किंवा नाही त्याला बसण्यासाठी आसनच पाहिजे. अशी ही एकमेव सेवा आहे की तुम्ही ती प्रवासात करू शकता, तुम्ही ती काम करताना करू शकता, तुम्ही चालताना करू शकता, तुम्ही स्वयंपाक करताना करू शकता, तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. आणि स्वामींच्या सेवेत तर काही विषयच नाही. स्वामींची सेवा तोडकी मोडकी जरी सेवा केली तरी स्वामी तिचं फळ दिल्याशिवाय राहत नाहीत, हे मात्र नक्की. मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणं म्हणजे शेवटी देवाशी किंवा गुरुशी केलेला निव्वळ उघड उघड व्यवहारच नाही का? कारण आपण आपली काही अडचण असली किंवा आपल्याला काही दुःख असलं, काही असलं तरच आपण भगवंताचं नामस्मरण करतो किंवा भगवंत मी तुझ्या इतकी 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 इतकं नामस्मरण करेन, इतक्या वेळेस मी तुमचं नामस्मरण करीन, इतक्या माळी जप करील, असं करील, तसं करील, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या. आपण या प्रकारे देवाशी साधना करतो. पण हाही एक प्रकारे आपण देवाशी व्यवहार केल्यासारखीच गोष्ट आहे. भगवंत जर आपल्याला एका वेळी केलेल्या नामस्मरणाचं जर भरभरून देऊ शकतो तर आपण भगवंतासाठी, त्याच्या नामस्मरणासाठी आपण आपल्या आयुष्याचा, आपल्या दिवसातला थोडा तरी वेळ आपण काढू शकतोच.
आजच्या कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागतं. घरातून बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत सर्व अनिश्चित असतं. पण तरीही जगावी जगावं लागतंच, स्वतःसाठी आणि इतरांसाठी पण. शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणं हेच आपलं खरं प्रारब्ध आहे. पण हे जगणं किंवा हे जगणे असे जगावे की इतरांसाठी प्रेरणा देणारं असावं. आपण ज्यावेळेस जगतो ना, तर त्यावेळेस आपलं जगणं असं असावं की दुश्मनाला सुद्धा आपली आपल्या जगण्याचं किंवा आपल्या आयुष्याचं, आपल्या कामाचं त्याला कौतुक वाटावं. दुश्मनाने सुद्धा आपल्या जगण्याची प्रेरणा घ्यावी असं आयुष्य माणसाने जगावं. कशाची आसक्ती न धरता नामस्मरण करत राहा आणि बघा, महाराज ओंजळ भरून वाहील इतके सुख देतील. त्यांना माहिती आहे तुम्हाला कधी काय द्यायचं ते. दोन माळा केल्या की लगेच गोष्टी घडायला ते काही टी व्हीचे बटन नाही आणि अल्लाउद्दीनचा दिवासुद्धा नाही. गेल्या कित्येक जन्मांची पापं धुण्यासाठी तुम्ही करत असलेले नामस्मरण आधी खर्ची होतं, मग आत्ताच्या जन्माचा हिशोब समोर येतो. म्हणूनच उपासनेचे मर्म जाणून घ्या, करत राहा बस. ते मोजू नका, त्याचा उल्लेखसुद्धा करू नका. मी हे केलं, मी ते करणार आहे, कशासाठी सांगायचे? मोठेपणा मिरवायला? विचारा हे प्रश्न स्वतःच्याच मनाला विचारा की आपण महाराजांची जी सेवा करतो, जे नामस्मरण करतो, हे जगाला मिरवण्यासाठी नाही करत. आपल्या मनाला एक शांतता मिळावी, स्वामींच्या चरणी आपली सेवा अर्पण व्हावी यासाठी आपण करतो. महाराज आणि तुमच्या टेलिपथी आहे, म्हणजे महाराजांमध्ये आणि आपल्यामध्ये इतकं बॉन्डिंग चांगलं पाहिजे, आपली सेवा इतकी प्रबळ पाहिजे की महाराजांवरती आपला इतका विश्वास दृढ पाहिजे की आपण काहीही न मागता स्वामींना, महाराजांना आपण काहीही न मागता आपण निष्फळ मनाने त्यांची ती सेवा केली गेली पाहिजे आपल्याकडून. तुम्ही काय करता ते त्यांना माहिती आहे, आपण काय करतो हे महाराजांना माहिती आहे. इतरांना माहीत होण्याची किंवा इतरांना माहीत करण्याची गरजच नाही. अशानेच आपणच आपला अहंकार आपल्याही नकळत फुलवतो.
अशानेच आपणच आपला अहंकार आपल्याही नकळत फुलवतो. आपली कामे होत नाहीत, उलट शिक्षा म्हणून दुष्टचक्र आपल्या मागे लागते. अनुभव घेऊन बघा. आणि मलाही स्वतःला या गोष्टींचा अनुभव आहे की जर आपण आपल्या मनातली एखादी गोष्ट, एखादी सेवा किंवा आपण काही जर दुसऱ्यांना सांगितलं ना, तर त्या गोष्टीचं फळ आपल्याला कधीच भेटत नाही. आपण त्या गोष्टीपर्यंत, आपण आपल्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचत नाही. एकदा अनुभव घेऊन नक्की बघा. आई आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खस्ता खाते. ते लिहून नाही ठेवत आणि बोलून तर त्याहूनही नाही दाखवत. ती जे करते ते प्रेमाने, कुठलीही अपेक्षा न ठेवता. एखाद्या ज्योतिषाने एखाद्या स्त्रीला सांगितले की तुमचा हा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही, तर हे ऐकल्यावर ती स्त्री लहान मुलाला तापाने फणफणत ठेवून बाहेर निघून जाईल का? नाही ना, कारण तिचे प्रेम अपेक्षाविरहित असते.
त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका, पण आपले आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा. मग बघा, इतका विश्वास ठेवून सेवा केलीत तर आयुष्य बहरून जाईल. आणि दुसरे काहीही मिळाले नाही तरी ज्या गोष्टीसाठी मनुष्य उभा जन्म वेचतो तरी मिळत नाही ती गोष्ट तुम्हाला मिळेल, ते म्हणजे समाधान आणि रात्रीची शांत झोप. आजकाल सगळीकडं मध्यस्थ असतात, पण महाराजांशी आपला सरळ संपर्क आहे. या हृदयाचे त्या हृदयी. अहो बाप आहे तो आपला, त्याने जन्माला घातलंय आपल्याला. त्याला काही नको, पाच नारळाचे तोरण किंवा अजून काही, तो फक्त प्रेमाचा भुकेला आहे. तो भाव सच्चा हवा, त्यात भेसळ नको. मन शांत ठेवून अपेक्षाविरहित केलेली उपासना नक्कीच फळते. गुरुचरण लाभणे आणि त्यांचे नाव आपल्या मुखी असणे हेच मुळी गेल्या अनेक जन्मांच्या चांगल्या कर्मांचे फळ आहे. आपण उपासनेच्या योग्य मार्गावर असताना आपोआप मागणे थांबते आणि मग जेथे जातो तेथे तू माझा सांगाती अशी मनाची अवस्था होते. काही नको वाटते. मी माझे महाराज आणि माझे नामस्मरण हा त्रिवेणी संगम प्रत्येक भक्त साधनेच्या एका उंच शिखरावर अनुभवल्याशिवाय राहत नाही, हे मात्र नक्की आहे. आपण फार सामान्य माणसे आहोत, पण तरीही काहीही मागू नका. न मागता सर्व मिळणार आहे हे ध्यानात ठेवा. महाराजांच्या सोबत व्यवहार नको, निदान त्यांना ह्यात ओढू नका. महाराजांनी पैशाची नाही तर खऱ्या प्रेमाची भाषा समजते. शंका घेऊन सेवा करू नका आणि अपेक्षा तर अजिबात नको. एका रात्रीत काहीच बदलत नाही, पण बदल होईल हे नक्की. संयम म्हणजे उपासना आणि तो ठेवला तर आयुष्याचे सोने होईल. आपला संयम संपला आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट चटकन नाही झाली की आपला संयम सुटतो. महाराज ही एक अनाकालनीय शक्ती आहे आणि ती आपल्या अवलोकनाच्या समजण्याच्या खूप बाहेर आहे. महाराज जरी नसले तरी त्यांनी अनुभवलेले आणि शब्दांकित केलेले महाराज विसरता येणार नाही. अध्यात्माचा खूप खोलवर अर्थ या सर्वात दडलेला आहे. आपल्या मनात कुठलाही विचार यायचा खूप आधीच तो महाराजांना समजलेला असतो किंवा तो त्यांनीच दिलेला असतो. त्यामुळे उठसूट त्याच्याकडे मागण्यासारखे काहीच उरत नाही. महाराज आपला जीवाभावाचा सखा आणि आपला अनमोल टेलिपथी आहेत. त्याचे स्थान आपल्या हृदयात आणि आपले त्यांच्या असे जेव्हा होईल ना, तो क्षण आपल्या सर्व इच्छापूर्तीचा असेल यात शंकाच नाही. आई जशी आपल्या मनातील सर्व न सांगताच ओळखते, अगदी तसेच महाराज आहेत आणि त्यांच्यावरील संपूर्ण वि विश्वास, श्रद्धा आपले जीवन समाधानाच्या शिखरावर नेऊन ठेवणार हे त्रिवार सत्य आहे. महाराजांच्या सोबतीने जगायला शिका. कसलीही शंका, हाव, मागणे काहीही न करता त्यांच्यासोबत चालत राहा. इतकेच आपण करू शकतो.
किंबहुना भक्तांनी तेवढेच करणे त्यांना अपेक्षित आहे. महाराजांची एवढीच अपेक्षा आहे की त्या माझ्या सेवेकऱ्यांनी, माझ्या भक्तांनी माझी मनापासून सेवा करावी. तुम्हीसुद्धा जर स्वामी सेवेकरी असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.